आताच्या घडीची मोठी आणि ब्रेकिंग बातमी समोर आली आहे. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे पुतळा विटंबना प्रकरणी दोन्ही ठेकेदारांना जामीन मंजूर झाला आहे. शैलेश पांडे आणि ठेकेदार अजित बाळू नवले या दोघांनाही संगमनेर जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयानं अटी शर्तींवर जामीन मंजूर केला आहे. कोर्टात त्यांच्या बाजूनं जोरदार युक्तिवाद करण्यात आला. काही दिवसांपूर्वी असं सांगण्यात आलं होतं की फिर्यादी पोपट चौधरी हे वकील देणार नाही आणि कोर्टात पूर्ण कामकाजासाठी जामीन मिळण्यासाठी पूर्णपणे सहकार्य करू, पण असा कोणताही प्रकार निदर्शनास आला नाही. फिर्यादीच्या वकीनं फिर्यादीच्या वतीनं त्यांच्या वकिलांना जोरदार युक्तिवाद अनिकेत चौधरी यांच्याशी केला. अखेरच्या युक्तिवादात अनिकेत चौधरी आणि ॲडव्होकेट ऋषिकेश वाणी यांनी बाजू मांडत दोन्ही आरोपींना जामीन मिळवून दिला आहे. आताच्या घडीची ही मोठी आणि ब्रेकिंग बातमी आहे. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे पुतळा विटंबना प्रकरणी दोन्ही ठेकेदारांना जामीन मंजूर झाला आहे.